कसं वाटतं बसला मग?
हो, चांगला वाटला.
पाहिले तू कसं वाटतंय?
पहिल्यांदा बसलो. चांगला वाटतंय. मी पण पहिल्यांदाच बसलो, एकदम भारी वाटते.
पहिल्यांदा बसले?
एकदम मेट्रो भारी आहे, एसीची आहे, थंडी हवा येते चांगली, तर भारी वाटते.
आता वाटला
मस्त वाटतंय, पहिल्यांदाच बसलो.
डमरू पाहिजे आपल्याला मित्रांनो, तुम्हाला पाय दिली डमरू. होडीमध्ये बसलोय, ही बघा होडी, बोट. आपल्यासोबत स्कॅम होत आहे. आपण मागवलंय दोन दोन वेळा आपली ऑर्डर आलेली आहे. आता अजून एक ऑर्डर केली आपण, बघूया येते का नाही. चेकआउट चांगल्या थर्ड क्लास गाडी आहे. प्लीज मित्रांनो, तुम्हाला नो नंबर दिला गाडीचा, इथून येऊ नका. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही? तर काल तुम्ही बघितलं असेल, कालचा जो प्लॅन होता ना तो कॅन्सल झाला, जो फिरायचा होता. तर आज आपण तो कंटिन्यू करणार आहोत. आता तुम्हाला दाखवतो मस्त टू स्पॉट आहेत बघा. तर सगळे सगळे निघालेले आहेत करून पिओ आणि पिओ आणि आदेश भाई, आदेश ऐकर बोल ऐका आई. बघा सगळे बघा मस्त कपडे बिपडे कडा सगळे निघालेत. आणि अंड्या अंड्या मा
मी नाही काय बोला.
अरुण नेहा पण आली. नेहा काय बोलते मग, आज कुठे कुठे जाणार आहो?
मलाच नाही माहिती.
चालले इथे आज थोडे थोडे नेतील मला वाटतं. संपलं. निलेश आलाय. निलेश भाऊ काय मग आपला कालचा प्लॅन कॅन्सल झाला,
आज करू ना प्लॅन.
आज कालचा आज प्लॅन रिपीट होईल ना? कालचा प्लॅन आज रिपीट होणार आहे मित्रांनो. तर चला ते येतील थोडे थोडे वरून दाखवला मित्रांनो. आता आपण इथून चाललोय मस्त निघाला तर ते टुरिस्ट स्पॉट बघायला. फर्स्ट आपण मेट्रोला जाणार आहोत. मेट्रोवरून पुढचा काय प्रवास होईल. तर इथे थांबलेत बघा, बटाटी
बटाटे घेऊ ते चपाती.
बटाटे घ्यायला गरम गरम आहे. आणि मी पहिली पिक्चर आहे चांगली. काय बोलतोय? कडक आलो इथं बघ केसा मग योगेश भाऊ, अरे आमचा डमरू डमरू असलं डमरू असलं.
चाललो आता फिरायला.
मित्रांनो इकडच्या टॅक्स्या बघा, अँबॅसिडर. मित्रांनो तुम्हाला ही ट्रॅक दिसत असेल, ट्रॅक ते रेल्वे ट्रॅक आहे, म्हणजे ट्रम्प, ट्रम्प ना रे, ट्रम्प. तर पहिले इकडं रोडवरून रेल्वे चालायच्या छोट्या, त्यांना हे ट्रम्प बोलतात, ते चालायच्या. तर सध्या ते बंद केलं तिकडच्या गव्हर्नमेंटने. बघा मेट्रो आलेली आपली, Yatindas park gate number one. तर चला आपण चाललो आता खाली. बघा स्टेशन कसं आहे, रेल्वे स्टेशन सारखाच आहे. बघ तुम्ही टाकतोय ना स्टेशन, तिकीट काउंटर यांच्या इकडे असे बघा तिकीट बुकिंग. आपल्याला जायचं I think दक्षिणेश्वरला आठची ट्रेन आहे, तिकडे लागलेली आहे, सॉरी मेट्रो आहे सात सत्तावन्नची. टोकन आलेलं आपला निलेश दादाने आपल्याला टोकन दिलं मेट्रोचा. निलेश भाऊ काय म्हणता, कसं आहे एकदम मेट्रो स्टेशन? फर्स्ट टाइम जाणार मेट्रोने?
नाही, वर्ष वेळेला पण जातो ना.
निलेश दादा आपले निलेश पाटील आणि त्यांचा सुपुत्र आदेश, आपला फनी मुवमेंट आहे तो, फनी कॅरेक्टर आहे त्यांचा डान्स. चला मित्रांनो आता आपल्या गाडी येईल, मेट्रो येणार आहे. चला मित्रांनो आपले मोनो मेट्रो आलेले आहे बघा. मित्रांनो इथल्या मेट्रोमध्ये पण ट्रेन ट्रेन सारखी फिलिंग येते, थोडी गर्दी आहे मेट्रोची, भरपूर गर्दी आहे मेट्रो. चला आपण डायरेक्ट आता स्टॉपवर आलो की तुम्हाला भेटू दाखवू.
मित्रांनो पुढचं स्टेशन आहे तो चांदणी चौक. बघा ब्लॅक नाही, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक इकडे सगळा इलेक्ट्रॉनिक वस्तू भेटतात. चला मित्रांनो, आपल्या आत्याच्या वगैरे इथं बसल्यात मेट्रो. देवीने देवीने कसं वाटतं बसला मग?
हो, चांगला वाटला.
पहिल्यांदा बसले?
नाही, पहिल्यांदा नाही,
ही पहिल्यांदा. आता तू कसं वाटतंय?
पहिल्यांदा बसलेलो आहे. चांगला वाटतंय. मी पण पहिल्यांदाच बसलोय, एकदम भारी वाटते मेट्रो मध्ये बसायला.
कशी वाटली ट्रेन? आपल्या इथं पण आहे अशी ट्रेन, कधी गेली नाही वर्षवाला वगैरे नाही गेलं?
नाही, पहिल्यांदा बसलो आणि मला बसायचा होता, माझा पिऊ शांत
<laughs> इच्छा पूर्ण.
पूर्ण झाली.
आपले आजी पण बसले. आजी बरे आहे ना? कसं वाटलं आजी बसून? पहिल्यांदा बसले आजी, फर्स्ट टाइम बसलेली आपली. आपली ललो जे सगळ्यात मोठी आजी आणि आपल्या आत्या मोठ्या त्या.
एकदम मेट्रो भारी आहे, एसीची आहे, थंडी हवा येते चांगली,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
एकदम भारी वाटते.
आत्या कसा वाटला?
मस्त वाटतंय, पहिल्यांदाच बस.
ते निलेश वगैरे बसले, त्याला निलेश बिलेश चालण्याची बाहेर घेऊन होती. अरे निलेश दा कसं वाटतंय मेट्रो मध्ये?
मस्त वाटतंय. कसं वाटतंय घरी एसी नसेल तसं वाटतंय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आता कार का
बरं वाटतंय इथं.
आपला आदेश आदेश ये रे भाई, आदेश की भाई चाले अलग. आदेश आज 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 भाई स्माईल पे विदाय. इसमध्ये कसं वाटतं तुम्हाला मेट्रो मध्ये? आहे डमरू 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 नडते पाडे डमरू पाहिजे आपल्याला. मित्रांनो तुम्हाला पा दिली डमरू. आता इथं बघ, आता याला. आणि कसं वाटतं ट्रेन मध्ये?
चांगलं वाटतं. आता मिसळ पाव खाल्ला आणि वडापाव खाल्ला.
इथं पैशात आणि वडापाव भेटत नाही मित्रांनो. योगेश भाऊ काय म्हणताय, कसं वाटतं मेट्रो मध्ये?
बरं वाटतं.
फर्स्ट टाइम बसले का?
नाही नाही,
पहिले पण गेलेले तुम्ही?
पहिले पण बसलो.
ते भाऊ कसं वाटतंय? कसं वाटतंय? कानवानी किंवा अशीच
तंदुरी बिंदुरी आहे का बघ?
हा
तंदुरी म्हणजे आहे का बघ?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, ओके ओके ओके.
तड़प नहीं, तड़प नहीं.
ट्रेन मध्ये तिथंच नाही,
ते यात घेऊन येत नाही. आता बाहेर जाऊन दाखवतो उतर उतर.
मम्मी कसं वाटलं मेट्रोमध्ये? पहिल्यांदा नाही ना आपला, पहिल्यांदा आपण मागं पण एकत्र गेलो होतो. त्यांची जान्हवी आणि बाबा. कसं वाटलं मेट्रोमध्ये?
एकदम मस्त वाटलं,
तुम्हाला असं वाटला? कसा वाटला?
मस्त वाटलं एकदम.
आधी सात आपलं स्टेशन आलेलं आहे दक्षिणेश्वर, बघू शकता तुम्ही. आता आपण इकडे उतरूया. Kolkata मेट्रो रेल्वे. तर आपला लास्ट स्टॉप आला मित्रांनो, आता आपण इथं उतरू. सगळे दरवाजासाठी थांबलेत इकडून. आता आपल्याला इकडून जायचं आहे. चला पुढचं दाखवतो पुढे तुम्हाला. तर चला आपण इथून जाऊ आणि तुम्हाला डायरेक्ट मंदिर आलं की दाखवतो.
ए हम आते हैं आगे आगे.
चला सगळे उतरले, सगळे आलेत मग, सगळे आले मित्रांनो. आता मंदिरामध्ये आपण प्रवेश करू, मंदिराचा entrance.
A few moments later.
तर मित्रांनो दर्शन बिर्शन झालेलं आहे. मोबाईल नाही, मोबाईल ना आतमध्ये नेऊन देत, रिस्ट्रिक्शन आहेत. तर बघा समोरचा हा जो कलश, समोर कलश आहे मंदिराचा, हा वाला मंदिर खूप सुंदर आहे.
तर मित्रांनो आता दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे इथून. आता आम्ही चाललो दुसऱ्या लोकेशनवर. तर डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या लोकेशनपासून दाखवतो दुसऱ्या लोकेशन. चला मित्रांनो, आता बघा आपली इथं लॉन्च आहे बोट. आज पण आम्ही बोटीत जाणार आहोत. इकडून इकडून जाणार आपण बोटीत. पण आतमध्ये आलेलो आहे आता, तिथे थांबायला लागेल. अजून आपली लॉन्च आली नाही आहे, लॉन्चला अजून टाईम आहे थोडा. हे बघा खायला घेतलं लॉन्चमध्ये खायला, अजून टाईम आहे मित्रांनो लॉन्च यायला. तर त्या तोपर्यंत आपण इकडे बसूया थोडा. चला पुढं लॉन्चमध्ये दाखवतो. सगळे बसले तिथं खायला वेळा खात आजी वगैरे सगळे. अर्धे लोक आपल्या इकडे बसलेत थांबले, अर्धे लोक इकडे थांबलेत. चला मित्रांनो आता बघा गर्दी झाली आहे. मित्रांनो आता आम्ही बसतो बोटीमध्ये. आपल्यासोबत आहे वर्षा. वर्षा काय बोलशील?
आता चाललो आम्ही बोटी.
हम्म
अं, दोन भाज्या आहेत, एक राईस आहे.
तुझीच मजा आहे रे. चला मित्रांनो पुढे दाखव बोटीमध्ये तुम्हाला. मित्रांनो आपल्याला दार्जिलिंगवरून एक मित्र भेटले आपले, ते आपल्याला मराठी, त्यांना मराठी जमते, म्हणजे ते पहिले नागपूरमध्ये त्यांच्या कामानिमित्त म्हणजे
यही नहीं, अभी और सुनिए।
कोर्स करायला आलेले ते नागपूरमध्ये. तर आपल्याला ते एक वर्ड बोलून दाखवतील मराठीमध्ये. मित्रा बोला.
माझं तुझ्यावर प्रेम आहे. समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्रांनो बघा कसला भारी वर्ड. मित्रांनो तर आपण आलो आता बोटमध्ये बसलोय बसलोय. तर हे बघा बोट चालू झालेली आहे आपली. बघा बोट चालू झालेली बघा. हे बघा सगळे आपले लोक बसलेत, आड सगळे आपले लोक बसलेत, अर्धे इकडे अर्धे तिकडे आहेत. निलेश वगैरे तिकडे बसलाय आणि अर्धी ते माणसं तिकडे बसलेले आहेत. चला आता थोडा नाश्ता आणलाय आपण, म्हणजे नाश्ता म्हणजे आपल्यासाठी असंच होडीमध्ये खाण्यासाठी बघा फुटण्या वगैरे घेतले सागरबाईनी. सागरबाई आपला आपला फूड बघा, फ्रुटी आणि बनपाव, फ्रुटी फ्रुटी.
चला मित्रांनो, आता उतरलेलो आपण जेटीमधून, आता जाऊ पुढं मठमध्ये. बघा इकडून आहे रोड वे टू belurmath. आलोय आपण इथे. आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे चालत चालत. तुम्हाला दाखवतो पुढचा belurmath. टाटा. पूर्ण
एक एक नंबर पॉईंट.
हे बघ, एवढे मॅप आहेत. इथपासून कुठे कुठे जायचं बघा. हे बघा, एवढे तुम्ही फिरू शकता टेम्पल वगैरे. मठ belurmath कसा आहे बघा पाठीमागे, पाठीमागे बघा कसा आहे. हे बघा, खूप सुंदर आहे belurmath. फोटोशूट चाललाय आपला सागर भाईचा, सागर भाई सागर फायर. चला हे बघा इथं फोटोशूट चालू आहे. कॅमेरामॅन सागर. हम्म. हे बघा भूत गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरे. थांब पाय पडून दे, पाय पडून दे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
डॉक्युमेंट पाठवलं ते एवढं बघत आहे ना, अजून आपण भरपूर दाखवू शकतो लोकांना, अजून भरपूर बघायचं आपल्याला.
अजून भरपूर आहे बघायचा. हा ब्लॉग ना खूप मोठा होणार आहे. आता दोन गणपती इकडे गणपती पण आहेत, गणपतीचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा. मित्रांनो सगळे बसले तिथे, हे बघा सगळे बसलेत.
हा चला घरा येईल तो.
तर इकडचं झालं फिरून फिरून फोटोशूट बी करून झालं, तर आपण चाललोय बाहेर. तुम्हाला बाहेर दाखवतो मित्रांनो. आता मेट्रो स्टेशनवरून उतरलो आणि आलो इथं खायला, बिर्याणी खायला थांबलो इकडं.
माझा
बघा गरम गरम बिर्याणी आलेत, सगळे बसलेत, सगळे बसलेत.
एक एक दोन तीन चार
मित्रांनो आपली बिर्याणी आले बघा.
पक्के मध्ये
ही दोन मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी आहेत.
हे चमचे घे.
इकडचे वेगळीच असते बिर्याणी, आपल्यासारखी नाही इथं.
चांगला मिरची का मिरची.
The next morning.
तर मित्रांनो गुड आफ्टरनून. तर आता आपण आलोय, रूम आपण सोडलेला आहे तिकडून, तुम्हाला काय दाखवला नाही कारण भरपूर गडबड होती आज आमची जेवणाची पॅकिंग वगैरेची. तर आता आम्ही डायरेक्ट स्टेशनवर आलोय. गाडी आमची बोगी आहे, ती एस वन आहे. हे बघ ही समोरची बोगी आहे, ही आमची बोगी आहे. बघा कसे बसलेत.
तीन दहाची ट्रेन आहे, आता वाजलेत तीन चार. बघा कसे बसलेत, काय परवाच नाही.
चल झूठा.
ड्रायव्हर ड्रायव्हर इकडे आमचा अरुण ड्रायव्हर.
चावी आमच्याकडे चावी नाही. कैसा लगा मेरा मजाक?
मित्रांनो तर चला त्या ट्रेनमध्ये बसूया आपण. आपले मम्मी वगैरे इथे सगळे बसलेत. हे बघा तुम्ही सगळे बसले, जान्हवी आज बघा हे बाप्पा बसले, लोक जेवायला बसलेत. निलेश भाऊ जेवायला बसले आपले, निलेश दादा,
या जेवायला या.
नेहा बसले. नेहा माझा पनवेल
हाय.
कसं वाटतंय त्या घरी झालं मग आता नऊ दिवस कसा वाटला?
मस्त वाटत, मस्त वाटत.
तो आपला सागर भाई पण, आजी पण बसली आपली. आजीने फुल एन्जॉय केलंय. सागर भाई आपला बसल्यावरती. सागर कसं वाटतंय झालं तर घरी? चला तर डायरेक्ट ट्रेन मध्ये बसून तुम्हाला भेटतो आपण direct.
A few moments later.
चला तर मित्रांनो जेवणाची पॅकिंग झालेली आहे आपली.
सब लोग बोलते मास्टर
म्हणजे संध्याकाळची जेवणाची आपण तयारी करून आलेलो सगळी घेऊन. आता भाकऱ्या वगैरे भाजल्यात मस्त, पापलेट वगैरे फ्राय केलेत.
The next day.
चलो गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही? तर आजची मॉर्निंग नाश्ता लावलेला आहे आपल्याकडे बोंबील चटणी. बघा नाश्ता बघा आजचा सकाळचा बोंबील चटणी आहे, फिश फ्राय आहे, पप्पा स्पेशल कारेले आहेत. जान्हवी बसली खायला, मम्मी बघा पण बसले खायला. चला मित्रांनो आता नाश्ता करू थोडा, अजून काका वगैरे येत आहेत, थोडा थोडा नाश्ता करू करतो, मग नंतर भेटतो नाश्ता करून डायरेक्ट. ओके चला बाय. मित्रांनो अजून दोन चटण्या ऍड झाल्या आपल्या, मोठी सुकट चटणी काय बोलतो तिला चटणीला, आणि जवला चटणी पण आहे. जवला चटणी होती, बोंबील चटणी आणि काय बोलतो आंबाडी, आंबाडी सुकटची चटणी. तीन चटण्या झाल्यात आपल्याला मस्तपैकी. खूप सुंदर लागते खायला, एक नंबर लागते खायला.
One eternity later. Uh.
मित्रांनो बघा फूड ऑर्डर केला होता, पनीर मसाला आणि चिकन करी, एक चिकन थाली मागवली होती. चांगले ऑर्डर आले. चला जरा खातो जेवतो आणि तुम्हाला भेटतो. मित्रांनो जेवण झालेलं मस्त वगैरे.
मोठे रे पाच चांगला तरी कोण बोलला आणि इकडे लावलं
खूप असं वाटलं जेवण. काय घाला काय घाला काय आम्ही चिकन मसाला एक एक चिकन करी मागवलेली, एक चिकन थाली आणि पनीर मसाला. हा नाही बाहेर लागला नाही आला. आता कधी खाऊ नका मित्रांनो, चांगला नसतं. खायचं असला मागवा मस्त ट्रेनच्या ॲपमधून काढला.
कोणकडे घाम काढला जाम तिकडं
सगळे आपले आता झोपले नाही मॅडम. भाऊजी कशी वाटली चिकन करी?
एक नंबर.
रेटिंग काय देशील?
एकदम खराब.
काय झाली?
मुंडी.
हा मी मित्रांनो, मागाशी तुम्हाला मुंडी दाखवली ना, ती आम्ही बनवलेली होती. काच मुंडी वरून आणलेली ट्रेन मध्ये पाय टाकून मुंडी आणि भेजा फ्राय.
भेजा.
जेवली
मला नाही चावलं.
जेवणे बसले बसले आणि वैशू आलाय बघा, मस्त गरम गरम आहे. भजी आहे, कचोरी शेगावची, समोसे आणि वडे.
पाहिजे गाडी.
तुमच्या भाऊजी बघ काय होतं सागर भाई, कसं वाटतं ट्रेन मध्ये यायला मग?
अरे वैतागले, थकलेली ट्रेन आहे आमची.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
चाललंय.
थकलेले ट्रेन आहे. दोन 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 मिनिटाला ट्रेन थांबते ती.
नाही, गोष्ट बरोबर बोललाय. हे बघ, आता पाच मिनिटं पण झाले जेवलं, थांबलेली नागपूरला. अजून आला, अजून काही स्टेशन नाही आला, काय नाही, चालली सुरलं सुरलं. तीन तास लेट आहे ट्रेन, तीन तीन तास बसलो आम्ही.
नागपूर
या टायमाला अरुण तीन वाजता बसलो, आता तीन वाजले, म्हणजे चोवीस तास झाले आम्हाला ट्रेन मध्ये बसून.
अजून कोलवाड्यात ना पोहोचलो.
koliwada थोडा आता जस्ट महाराष्ट्रात पोहोचलोय.
One eternity later. Uh.
तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे रात्र झाली, नऊ वाजले, सगळे बसलेत. हे बघा, पियुष का अरे आता सगळे बसलेत. आता जेवणाचा काय प्लॅन आहे?
एक नंबर आहे.
चांगला रे.
ए अरुण, काय करते?
थाली घेतली जेवायला, दाखवू का?
थाली घेतले,
चिकन चांगलं लागते पण.
चांगला लागतंय. काल तर साखर भाई
नमस्कार, जेवलो आता आम्ही थाली खाली, चिकन थाली. आता आम्ही झोपणार.
थाली कशी लागली?
एक नंबर.
बरं होतं का जेवण?
व्हायला
ऐ कसं वाटतं घरी जाऊ आपण? ट्रेन दोन तास सध्या लेट आहे,
लेट असू दे पण घरी जाऊ दे एकदाशी.
आठ वाजतील.
कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय, आता जावा जरा मामा त्याला लक्ष द्या.
झालं. मित्रांनो, इथं काय खायला चांगला भेटत नाही. आपले डबे कॅरी करा. आम्ही जसं केलेले होते, पण ते सगळं आता संपलाय. डब्यातलं जेवण सगळं संपलेलं आहे. आता ऑनलाईन मी ऑर्डर केलं होतं, दोन थाल्या मागवले. सकाळी पण केला होता, चांगला लागला थोडा खायला. सकाळी पण आता पण मागवले ऑनलाईन, दोन थाल्या मागवले आणि चिकन कढाई मागवले. चला मित्रांनो, आले की दाखवतो तुम्हाला ऑनलाईन. चला मित्रांनो, भुसावळ स्टेशन आलेलं आहे. बघूया आता आपली ऑर्डर येते का नाही येते. तर आपल्यासोबत स्कॅम होत आहे, पण मागवलंय दोन दोन वेळा आपली ऑर्डर आलेली आहे. आता अजून एक ऑर्डर केली आपण, बघूया येते का नाही. चेकआउट करू.
A few moments later.
मित्रांनो बघा, आता ऑर्डर मागवलेली आलेली आहे.
वगैरे आले,
काय कर खाली.
दोन थाली आले, चिकन करी आणि पापलेट पण तळून आणलेले आपण, फिश पण फ्राय करून आणलेली. चला तर एकत्र करतो सगळा, ओपन करतो तुम्हाला. चिकन कढाई आले आणि आपलं चिकन मसाला आहे, बटर चिकन आहे, अंडा करी पण आहे, दाल तडका आहे, राईस आले आणि मित्रांनो पेस्ट्री पण आली त्या थालीमध्ये. बघा पेस्ट्री पण आहे. थोडा जेवतो आता, तुम्हाला भेटतो लगेच. चला बाय.
The next day.
चला गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण पोहोचू स्टेशनवर. गाडी खूप लेट झाली, तीन तास लेट झाली. मी काल तुम्हाला बोललो दोन तास लेट, आज परत लेट झाली गाडी. सगळ्यात थकलाच गाडी बसले, बॅगा बिगा काढले सगळ्यांनी आपल्या. पुढे पण आपल्या कंपार्टमेंट आहेत दोन तीन. चला आता आपण इकडून परत लोकलने प्रवास करणार आहोत. आता लोकलने परत खूप गर्दी भेटली तर काय तर ओला बुक करू, डायरेक्ट जाऊ. तुम्हाला डायरेक्ट आता घरीच भेटतो मित्रांनो.